नमस्कार मंडळी, मी अजय तुम्मे, माहिती अधिकार संघर्ष समिती संस्थापक अध्यक्ष. रोज आपल्यापुढे एक व्हिडिओ घेऊन येत आहे आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची माहिती आहे. व्हिडिओ पाहत असताना आपण ते पूर्णपणे ऐकून घेतला, समजून घेतलं तर ते आपल्या लक्षात येईल. तसेच आपण जर सबस्क्राईब केलात, शेअर केलात तर माझे सगळ्यात पहिले व्हिडिओ आपल्याकडे ते पाहायला मिळेल, ऐकायला मिळेल, ज्यासाठी तुम्हाला ते शोधावं लागणार नाही. तरी या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आज आपण पाहणार आहोत नागरिकांची सनद. नागरिकांची सनद आपण बऱ्याच कार्यालयामध्ये गेल्यानंतर ते जे दिसतं आहे ते अर्धवट दिसतं आहे. याच्यामध्ये बऱ्याचपैकी बरेच मुद्दे, 8 मुद्दे आहेत. त्या 8 मुद्द्यामध्ये एकच मुद्द्याचा फक्त माहिती आपल्यापर्यंत प्रकट केली गेली आहे, ती म्हणजे नागरिकांच्या सनदेमध्ये की कोणते कोणते पत्र, कोणते कागदपत्र आपल्याला किती दिवसामध्ये मिळेल आणि तो अधिकारी कोण आहे, फक्त याचंच विवरण दिसते. पण त्याच्या व्यतिरिक्त तेवढंच आहे का की अजून काही आहे, हे आपण जाणून घेतलं पाहिजे. आणि जाणून घेतल्यानंतर ते माहिती अधिकारामध्ये विचारलं सुद्धा पाहिजे किंवा प्रत्यक्षामध्ये सतत सुद्धा जाऊन तुम्ही ते विचारू शकता. कारण हे माहिती अधिकार कायदा कलम 4 अन्वये अभिलेख कायदा त्या अंतर्गत तसेच संविधानात अंतर्गतसुद्धा आपल्याला हे अधिकार आहे जाणून घेण्याचा की ती माहिती ज्या पद्धतीत पाहिजे त्याच पद्धतीत आहे किंवा नाही आहे. जर त्यांनी मानलं नाही तर तुम्ही तिथं माहिती अधिकार अर्ज लावून ते त्यांना विचारू करू शकता. आता नागरिकांच्या सनदेची माहिती मागायची झाली तर कशी मागाल, हा एक मोठा प्रश्न आहे. तर त्याचा विषय ठेवायचा नागरिकांच्या सनदेची माहिती मिळण्याबाबत. त्याचा कालावधी तुम्ही कुठलाही घेऊ शकता आणि या माध्यमातून तुम्हाला ज्या मुद्द्यामध्ये जसं आवडेल त्या पद्धतीने तुम्ही मुद्दा टाकून ती माहिती मागून घेऊ शकता. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुम्हाला विषय समजला असेल तर तुम्हाला मुद्दे पण समजतील आणि मुद्दे आले तर तुम्हाला विषयाकडे जातीनं जावं लागेल आणि लक्ष द्यावं लागेल. निवड काहीतरी मागायचं म्हणून मागण्यात काही अर्थ नाही. विषय ज्याला घेतले त्या विषयाला अनुसरूनच तुमचे मुद्दे असले पाहिजेत, तरच ते ग्राह्य धरलं जाईल, तरच ती माहिती ते दिली जाईल. तर आज आपण बघूयात की नागरिकाची सनद काय म्हणते. विभाग संघटनेच्या मुख्य चौकटीचा दस्तऐवजाचा भाग म्हणून मंत्रालयाने विभागाने तयार केलेली नागरिकांची सनद सकारात्मक प्रकट करावी आणि नागरिकांच्या सनदेमध्ये ठेवण्यात आलेल्या उद्दिष्टांबाबतच्या कामगिरीवरील सहामाही अहवाल देखील सार्वजनिक प्राधिकरणांच्या संकेतस्थळावर प्रदर्शित करण्यात यावा. सहामाही म्हणताय 2005पासून जर आपण आजपर्यंत विचार केला जवळपास 20 वर्ष होत आलेले आहे. 2-3 महिन्यांनी 20 वर्ष पूर्ण होईल या माहिती अधिकार कायद्याला. तर नागरिकांच्या संदर्भात यांनी काय म्हणते, सहामाही अहवाल म्हणजे सनदेमध्ये ठेवण्यात आलेल्या उद्दिष्टांबाबत कामगिरी त्यांनी काय केली, कोणकोणती सनदेमध्ये कोणकोणती माहिती त्यांनी ठेवली, त्यांचे उद्दिष्ट काय होते आणि किती साध्य झालेत, या पद्धतीचा संपूर्ण माहितीचा अहवाल त्यांनी सहामाही म्हणून तयार करायचा आणि तो शासनाकडे पाठवायचा. आता शासनाने किती यांच्याकडून मागून घेतला तो एक वेगळा भाग आहे.
स्वेच्छाधीन व बिगर स्वेच्छाधीन अनुदान. त्याच्यानंतर आहे राज्य शासन, अशासकीय संघटना, इतर संस्था यांना मंत्रालयाने, विभागाने दिलेली सर्व स्वेच्छाधीन, बिगर स्वेच्छाधीन अनुदाने, नियत वाटप हे संबंधित मंत्रालय, विभाग यांच्या संकेतस्थळावर ठेवण्यात यावेत. सार्वजनिक प्राधिकरणांनी अनुदान दिलेली आहेत अशा सर्व कायदेशीर संस्थांचे वार्षिक लेखे सार्वजनिक प्राधिकरणांच्या संकेतस्थळावर प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे प्रसारित करून उपलब्ध करून देण्यात यावेत. प्रकट करण्यात येणारी माहिती माहितीचा अधिकार अधिनियम कलम 8 ते 11च्या तरतुदींना अधीन असावी. म्हणजे 8 आणि 11च्या मध्यंतरी म्हणजे जेवढ्या कलमा येतात जे माहिती प्रकट करण्यासाठी बंधने घालतात किंवा त्यानुसार देता येत नाही, असे जर सोडून बाकी सगळी जी माहिती आहे ते नागरिकांच्या सनदेमध्ये जर ते प्रकट करणं शक्य नसेल, कार्यालय जर मोठं नसेल, जागा जर फार कमी असेल, तर त्याच्यामध्ये कमीत कमी वेळात कमी त्या बोर्डाच्या माध्यमातून लोकांना त्या फलकाच्याद्वारे लोकांना ती माहिती द्यायची आहे. तसेच आणि ही संपूर्ण जी माहिती आहे ती माहिती वेबसाईटवर त्यांनी टाकायला पाहिजे आणि त्या माध्यमातून जर कोणी विचारलं ती वेबसाईट त्यांना दाखवायला पाहिजे आणि त्यांना ते वेबसाईटचे जे काही संकेतांक क्रमांक असेल किंवा त्यांचं जे काही असेल ते त्यांनी द्यायला पाहिजे. पण कशा साधून कलम 8 अन्वये जी माहिती प्रकट करणे बंधनकारक नाही ती माहिती सोडून, म्हणजे कलम 8मध्ये जी वस्तू ती नाकारू शकतात ती सोडून बाकी सगळीच्या सगळी माहिती ही नागरिकाच्या सनदेमध्ये इतरांना ती बघता आली पाहिजे. प्रधानमंत्री, मंत्री यांचे विदेश दौरे. शासनाची विविध मंत्रालये, विभाग यांचे मंत्री किंवा अधिकारी यांनी केलेल्या शासकीय दौऱ्याबाबत माहितीच्या अधिकारात मोठ्या प्रमाणावर विचारणा करण्यात येत आहे. मंत्रालयाच्या विदेशी व देशांतर्गत दौऱ्यांचे स्वरूप, ठिकाण व कालावधी यासंबंधीची माहिती प्रधानमंत्री कार्यालयाच्या PMOच्या संकेतस्थळावर यापूर्वीच प्रकट करण्यात आली आहे. DOPTSOM क्रमांक 1/8/2012 IR दिनांक 11/9/2012 नुसार सार्वजनिक प्राधिकरणांना मंत्री आणि सहसचिव भारत सरकार यांच्या दर्जाचे किंवा त्यावरील दर्जाचे अधिकारी आणि विभाग प्रमुख यांनी दिलेल्या विदेशी व देशांतर्गत दौऱ्यांचा दिनांक 1 जानेवारी 2012 पासूनचा तपशील सकारात्मकपणे प्रकट करता येईल. दर 3 महिन्यातून एकदा प्रकट केलेली माहिती अद्ययावत करता येईल. सकारात्मकपणे उघड करावयाच्या माहितीमध्ये शासकीय दौऱ्याचे स्वरूप, भेट दिलेली स्थळे, कालावधी, शासकीय शिष्टमंडळांमध्ये अंतर्भाव असणाऱ्या लोकांची संख्या, केलेल्या अशा प्रवासाचा एकूण खर्च यांचा समावेश करता येईल. माहिती प्रकट करताना माहितीचा अधिकार अधिनियम 2005 कलम 8 अन्वये.